हाय, नाते आमचे मातीशी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता तुम्हाला दिसत असेल चांगला पाऊस चालू आहे, आभाळ आलंय आणि अशा वातावरणामध्ये मी मस्त झणझणीत अशी अंडा करी बनवणार आहे, तेही चुलीवरती. तर आता मी या कढईला माती लावून घेतलेली आहे. या कढईमध्ये मी अंडे उकडून घेणार आहे. त्यासाठी इथं पाणी ठेवलंय आणि त्यामध्ये आता अंडे घालून घेणार आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, कारण अंडे उकडताना जर मीठ घातलं ना तर अंडे फुटत नाही. पाऊस म्हणलं की थोडाफार गारवा तर वातावरणात असतोच आणि त्यावेळेस चुलीवर स्वयंपाक करायला जास्त छान वाटतं, कारण चुलीवर स्वयंपाक करताना आपलं पूर्ण स्वयंपाकघरामध्ये एक गरम वातावरण तयार झालेलं असतं ह्या चुलीच्या उबीमुळे. तर आता मी इथं चुलीवर स्वयंपाक करते तर मला खूप छान वाटते. अंडे उकडायला ठेवले तोपर्यंत मी खोबरं, लसण आणि टोमॅटो सगळं जे आपल्याला भाजीला लागणार आहे ते सगळं साहित्य करून घेते. पाऊस असल्यामुळे चूल पेटवण्याच्या आधी सगळं इथं गार वातावरण होतं, पण आता चूल छान पेटली आणि त्याच्यामुळे एकदम उबदार वातावरण झालंय. टोमॅटो आणि कांदा किसून झालाय. आता लसण बारीक करून घेते, म्हणजे फोडणीची सगळी तयारी होईल. फोडणीचं सगळं साहित्य झालंय, तोपर्यंत आता मी अंडे उकडलेत का नाही ते बघून घेते. खूप वेळ झालाय आता ठेवून यांना. हे बघ काय अंड्याला अशा तडे गेलेत, म्हणजे आपले अंडे आता उकडून तयार आहेत.
फोडणी देण्याच्या अगोदर अंड्याला थंड पाण्यात टाकून घेते. मग जर अंडे थंड झाले ना मग टरफल काढायला सोपं जाते. आता फोडणी द्यायची आहे तर ज्यावेळेस आपण अंड्याची किंवा नॉनव्हेजची भाजी करतो त्यावेळेस थोडं तेल थोडंसं एक्स्ट्रा घालायचं, त्याच्यामुळे भाजी छान होते. सगळ्यात अगोदर याच्यामध्ये मी काही खडे मसाले घालून घेते आणि खडा मसाला करपू नये म्हणून लागलीच कांदा घालून घेते. कांद्याला असा छान लालसर रंग येईपर्यंत याला तेलामध्ये परतून घ्यायचं. आता कांदा परतण्याच्या अगोदर याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घेते. नंतर आता खोबरं घालून घेते. आजकाल शिक्षणासाठी असेल किंवा उद्योगधंद्यासाठी असेल आपण सगळे शहराकडे वळतोय, परंतु मला आजही गावाकडे ज्यावेळेस चुलीवर स्वयंपाक वगैरे करते ना तर असं वाटतं की त्या शहराच्या आयुष्यापेक्षा हे गावाकडचं आयुष्य कैक पटीने छान आहे. चुलीवर फोडणी चालू आहे तोपर्यंत अंड्याचे टरफल काढून घेते. अंडे छान उकडले त्याच्यामुळे टरफल निघायला काही वेळ लागत नाही. छान उकडले. आता कांदा छान परतलाय, त्यामध्ये टोमॅटो जो आपण किसून घेतला होता तो घालून घेतला. अशा प्रकारे सगळे अंड्याचे सालटे काढून झालेले आहेत. अंडे खूप छान उकडले होते त्याच्यामुळे टरफल काढायला खूप सोपं गेलं. भाजी दाटसर व्हावी यासाठी थोडंसं बेसन घालून घेते. मी विकतची ग्रेव्ही कधीतरीच वापरते, शक्यतो घरचंच बेसन घालून घेते. आता धनेपूड घालायची, ही विकतची धनेपूड आहे. आता लाल तिखट घालते, हे घरी बनवलेले लाल तिखट आहे. एक चमचा काळा तिखट, एक मोठा चमचा अंबारी मसाला. अंड्याची ग्रेव्ही तयार झाली आहे. आता मी त्या अंड्यांना कट करून घेते, म्हणजे मला ते ग्रेव्हीमध्ये सोडता येतील.
कोथिंबीर.
मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यात आता हे उकडलेले अंडे आपण टाकून घेऊ. अंड्यांना मस्त कट मारून घेतलेला आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही सगळी अंड्यामध्ये मुरून जाणार आहे.
सगळ्यात शेवटी आता मीठ घालून घ्यायचं. भाजी आता तयार झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आपली भाजी तयार आहे. जर तुम्हाला video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.